अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आज आमोशा लागलेली आहे आणि उद्या आमोशा अडीच वाजेपर्यंत आहे दुपारी. तर उद्या दिवसभर आपल्याला सेवा उपाय करायचे आहेत. तर जवळपास कुठे तुम्हाला केंद्र जर असेल तर तिथे भैरवचंडीच्या सेवेला आवर्जून तुम्ही तिथे उपस्थिती तुमची दाखवा. बघा, भैरवचंडी सेवा आपण जर केली तर आपल्या आपल्यामधले जे दोष असतात ना ते सर्व निघून जात असतात. आणि जो घरामध्ये सतत आजारी एखादा व्यक्ती पडत असेल, तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला काही बाहेरची करणी बाधा किंवा काही बाहेरची बाधा असेल तर त्या अशा व्यक्तींना तशा सेवेमध्ये ना तर आवर्जून तुम्ही बसवायला पाहिजे, जेणेकरून त्याच्या अंगातले जे दोष आहेत ना ते पूर्ण निघून जात असतात. भैरवचंडी म्हणजे काय असतं, दुर्गा सप्तशती पाठ घेतला जातो आणि प्रत्येक उवाच ज्या वेळेस उवाच येतो ना त्यावेळेस ना त्या उवाचला कालभैरव म्हणून ती भैरवचंडी घेतली जाते. तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर नक्की तुम्ही ती तुम जवळपास केंद्र असेल ना तर तुम्ही नक्की जा आणि त्याचा अनुभव तुम्ही घ्या. बघा, तुम्हाला खूप खूप त्याचा फरक पडेल. तर आमोशाला आपण उपाय तर करतोच, आवर्जून करायचे असतात ते उपाय, पण त्याचबरोबर तुम्हाला एक अशी वस्तू सांगणार आहे मी, तर ती तुम्हाला आंघोळीच्या वेळेस तुम्हाला अंगाला लावायची आहे. तर काय आहे ती वस्तू, ती म्हणजे पंचगव्य. बघा, केंद्रात तुम्हाला केंद्रामार्फत हे पंचगव्य मिळून जातं. इतर दुसऱ्या दुकानात मिळतं का नाही काय माहिती नाही, पण केंद्र आपल्या केंद्रात कुठेही तुम्ही केंद्र तुमचं बघा असेल तुमच्या तिथे तर तुम्हाला केंद्रामार्फत ते मिळून जातं. तर दिसायला कसं दिसतं हे बघा, म्हणजे ही फुटलेली पुडी आहे तर तीच दाखवते मी तुम्हाला. तर बघा, दिसायला असं दिसतं, गाईचं चित्र आहे, वरती पंचगव्य नाव आहे. हे सेल्फी कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला थोडंसं उलटं दिसत असेल. तर दिसायला असं दिसतं, अतिशय प्रभावी असतं हे. तर गाईच्या पाच द्रव्यापासून बनवलेलं असतं, म्हणजे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप. तर ह्या पाच द्रव्यापासून हे पंचगव्य तयार केलेलं आहे. सचेल स्नान आपण ज्याला म्हणतो किंवा मनशांती. बघा, मनशांती अतिशय महत्त्वाची असते. आपलं मन शांत असेल, मन स्थिर असेल तर आपण कोणतेही निर्णय योग्य घेत असतो. आणि आपलं मन मनावर ताबा जर असेल तर आपले निर्णय चुकत नसतात. त्याच्यामुळं तुमचं मन बेचैन असेल, मन तुमचं कुठे भरगळत आपण म्हणतो ना भटकतं, स्थिर राहत नाही. एखाद्या जागेवर आपण बसलो तर आपल्याला त्या जागेवर बसा वाटत नाही, शांत राहत नाही मन, कुठे म्हणजे असं ते फिरतच राहतं आपलं मन. तसं जर तुम्हाला होत असेल, बेचैनी होत असेल तुमच्या मनातली मनात, तर तुम्ही याने नक्की आंघोळ करा. तर कसं करायचं आपल्याला, बरेच जण काय करता, आंघोळ करते वेळेस लावता आणि नंतर साबण लावता. असं नाही करायचं. आपली पूर्ण आंघोळ करून घ्यायची आणि पूर्ण आंघोळ करून घेतली म्हणजे साबण वगैरे आपण लावली आणि पूर्ण आंघोळ झाली की नंतर काय करायचं, अंगाला लावायचं, हे पूर्ण अंगाला लावायचं. पहिलं तरी जाडमधून येत होतं, आता मस्त बारीक जसं आपलं हे राहतं, आपण दिवाळीला लावतो उटणं, तसं उटणं बारीक राहतं, तसं आता बारीकमधून पुडी येईल याची, त्याच्यामुळे आता चांगलं लावता येतं आपल्याला. तर व्यवस्थित ते पाण्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे आपण जशी पेस्ट करतो तशी पेस्ट करायची आणि पूर्ण तोंडाला, हाताला, पायाला, पोटाला, पाठीला, सगळ्या अंगाला लावायची आणि नंतर पाणी घ्यायचं, नुसतं पाणी घ्यायचं अंगावरून, नंतर साबण लावायची नाही. त्याच्यामुळे अगोदर साबण लावून घ्यायची, नंतर पंचगव्य लावायचं, तरच याचा फरक आपल्याला पडत असतो. कारण आपण अगोदर लावतो, नंतर साबण लावतो, ते पूर्ण मग धुवून जातं आपल्या अंगावरलं. तर तसं नाही करायचं, अगोदर साबण लावायची, नंतर मग पंचगव्य लावून पुन्हा अंगावर पाणी टाकायचं. तर बघा तुम्हाला खूप फरक पडेल याने. तर तुमच्या घरामध्ये जर एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्यालासुद्धा याने रोज आंघोळ तुम्ही करायला लावा. तसे आपण पौर्णिमा, अमावस्या, शनिवार अशा वेळेस याने आंघोळ करतो, पण जे बाधित व्यक्ती असतात ना त्या लोकांना जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत रोज न चुकता रोज त्या लोकांना याने आंघोळ करायला लावायची. पाच दहा रुपयाला ही पुडी मिळून जाते, पण खूप खूप याने फरक पडतो. बघा गाईचे पाच द्रव्य आहेत. आपण आपल्याला गोमूत्र अंगावर घेणं होत नाही, आपण घ्यायचं म्हणतो किंवा घरात शिंपडायचं म्हणतो, आपल्याकडून होत नाही. पण याच्यात पाच द्रव्य आहेत आणि या पाच द्रव्यापासून आपण आंघोळ जर केली तर आपल्याला तीर्थक्षेत्राची आंघोळ केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं अतिशय प्रभावी हा उपाय आहे, तर नक्की करा तुम्ही. उपाय आपण उपायच म्हणू शकतो, उपाय आहे तर नक्की करा. तर उद्या अमावस्या आहे, तर उद्या सगळ्यांनी सगळ्यांनी या पंचगव्याने आंघोळ करा. तर केंद्रामार्फत तुम्हाला मिळून जाते ही पुडी, केंद्र असेल तर नक्की तिथे घेऊन या आणि एकदाच आणून ठेवायच्या दहा पाच, जेणेकरून आपल्याला तीन तीन वेळेस जायची गरज पडत नाही. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.